आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे आपल्या संस्कृतीप्रमाणे या ठिकाणी दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात भारतीय संस्कृतीप्रमाणे या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचं. त्यानंतर दुसरे हरिभक्त परायण आमचे आम्ही वारकरी परिवाराचे परिवाराचे श्रद्धास्थान, ज्यांचं कार्य अतिशय मोलाचं आहे, समाजाचं कार्य असेल, वारकरी परिवाराचं कार्य आहे. फारच सुद्धा प्रत्येक कार्यक्रमामध्ये अतिशय प्रवचन असेल, कीर्तन असेल किंवा इतर सर्व धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेऊन अतिशय सुंदर असं सहकार्य करतात, कार्य करतात. तुमच्या कार्याला या ठिकाणी सलाम. ते दिव्यांगाचे जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत. त्यांना समाज सामाजिक संस्थेचे आमच्या मुख्य मार्गदर्शक आदरणीय विश्वनाथरावजी कोलमकर साहेब यांचा, समाज सामाजिक संस्थेचे युवा प्रदेश सचिव आदरणीय संदीप पावनुरे यांचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी बालाजीराव कानगोले यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. किती गुणवत्ता आहे या व्यक्तीमध्ये आदरणीय रेड्डी साहेब, आणि त्यांनी दहा दिवस या ठिकाणी राहून आपल्याला प्रशिक्षण दिलं, त्याबद्दल आम्ही संघटनेच्या वतीने व समाजाच्या वतीने आपलं मनापासून धन्यवाद देतो.
यांच्या कामाचं खूप खूप
यानंतर आणि आदरणीय संजय, आपले समाज बांधव आदरणीय रामचंद्र परडे कानगोले साहेब सुगावकर यांना विनंती आहे, त्यांचा सन्मान करण्यासाठी मी गोपीचंदजी मान्यवर कामाचं कौतुक, कौतुकाची थाप
बालाजीराव चक्रधर सर यांना पण विनंती करतो.
आहे. शिवाजीराव नरसीकर.
पासून आमचे रेड्डी साहेब खादी ग्रामोद्योग
आपको ऑनलाइन आवेदन करना है. आप ये देखिए कि आप किस काम को करने में निपुण हैं, आपके पास ऐसी क्या क्वालिटी.
या ठिकाणी सगळ्या समाजांना मिळून ही जागा खरेदी केली आणि ही जागा खरेदी करण्यासाठी किंवा समाजामध्ये या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी वाढदिवसाच्या निमित्तानं देवडे साहेबांच्या टाळ्या.
उपस्थित असलेले आपल्या समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष
शाहू आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आजच्या या प्रथम वारदिव वर्धापन दिना तसेच हबप चंपतरावजी डाकोरे महाराज सुद्धा भरपूर वाढलेले आहे. त्यासाठी मी आमच्या प्रथम पुनश्च एकदा मी एकदा गिरडे आपल्या भाषाच ते एखादं नारळ फुटावं ही एक एवढी अपेक्षा मी बाळगतो. संपवतो. जय हिंद, जय महाराज, जय ओबीसी. वर्धापन दिनाच्या सोहळ्याच्या निमित्त आपल्याला लाभलेले हबप व्यंकट महा व्यंकट विश्वनाथरावजी कोलमकर साहेब, तसेच आपले शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख, तुम्हा आम्हा सर्वांच्या हृदयस्थान असलेले आमचे विनयजी गिरडे पाटील साहेब, तसेच खादी ग्राम उद्योगचे अरुण कुमार यादव साहेब, तसेच शिंदे साहेब, राजेंद्रजी हासे साहेब, तसेच या कार्यक्रमाला जे सूत्रसंचालन केले आणि कार्यक्रमाची जी रूपरेषा करून त्यांनी जे हे करतात ते आमचे शिवाजीराव पांगरीकर साहेब, तसेच या प्रदेश युवाचे सचिव सर प्रदेश युवा अध्यक्ष आमचे बालाजीरावजी घुमलवार साहेब, तसेच आमचे केरोजी आचार्य सर, संदीपजी आवनोरे, श्रीरामजी तेलंग.
आयशा संतप्त हो जाती घडे साधूची संगती, पूर्ण कृपा भगवंताची गोरा कुंभार मागे हेची, असा गोरा कुंभार या नावाने संतश्रेष्ठ यांचं या ठिकाणी पूजन होत आहे. जळ सद्गतीत कुलालाचे वंशी जन्मले शरीर तो हा प्रवचन प्रवचन रूपी सेवा देणारे आमचे भक्तपरायण व्यंकट महाराज जाधव माळकोटेकर या ठिकाणी सादर केलेले आहे. मी महाराजांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी संत शिरोमणी गोरोबा काका की, जरा जोरात म्हणा, संत शिरोमणी गोरोबा काका की, संत शिरोमणी गोरोबा काका की. अधिकारी आदरणीय राजेंद्र हास्य साहेब, राजेंद्रजी हास्य साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी शंकररावजी हास्य साहेब खादी ग्रामोद्योग अधिकारी यांचा सन्मान स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे आमचे कार्याध्यक्ष आदरणीय शंकररावजी पूर्णफले सर हे करत आहेत. संत शिरोमणी गोरोबा काका मंदिर या स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे प्रदेश कार्याध्यक्ष आदरणीय केरोजीराव आचार्य साहेब छत्रपती संभाजीनगर येथून आलेले यांचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी.
त्यानंतर स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे युवा
एक मिनिट.
आज या ठिकाणी या मंदिर परिसरात जे काही आपण आदरणीय गणेश नायगावकर आपण
सामाजिक संस्था यांच्यातर्फे आयोजित केलेला आहे. आजचा उत्कृष्ट कार्यक्रमाचं
होतो. सोबतच आपल्याकडे प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही योजना पण राबवली जाते, ज्यामध्ये
कुंभार कारागिरांना इल इलेक्ट्रिकल चाक वाटपाचं वितरण आज आपण खासदार नांदेड जिल्ह्याचे हस्ते.
व्यासपीठ हसे साहेब सर्व माफी करून घेतो, कारण वेळ खूप कमी आहे आणि दोन
काही वर्षापासून आपल्या कुंभार समाज
सुद्धा त्यांच्या आठवणीमध्ये अर्ध पुतळा, अर्ध काय म्हणतात त्याला, अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. पुतळ्याचं अनावरण केलं म्हणजे
घेतली की सगळ्याचे आपण स्थानापन्न व्हावं. आजचा हा.
पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंदी पूजन भावे वाळेन म्हणे नामा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव.